डेव्हलपमेंट होत आहे एक वेळ फायनल डेव्हलपमेंट काय होतील त्या अनुसंगाने आपल्याला परत जे आहे ते माहिती आम्ही प्रेस ब्रिफिंग इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुसंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणाकडून प्रयास चालू आहे आता आमचे जे प्रयास आहे की ते सुखरूप जे आहे ते कसा आपल्याकडे परत येईल त्या अनुसंगाने आमच्या तर्फे सर्व प्रयास जे आहे ते चालू आहे त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये कारण त्याचे दोन मित्रच आहेत असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो पण इथं ज्या वेळेस आला त्याची गाडी वापरली नाही दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघंजण आणि गेले त्याच्यामुळं मी क्वास्यस झालो की बाबा मला इंटिमेंट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्याला इंटिमेंट केलं नाही कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं दिवसातनं कमीत कमी पंधरा ते वीस पंधरा ते वीस फोन आमच्या एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला त्याच्यामुळं मी क्वाशेस झालो म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा त्याची स्वतःची गाडी घेतलेली नाही दुसऱ्याच गाडीने हे तिघंजण त्या ठिकाणी गेले म्हणून मी कॉन्सिअस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला सीपी साहेबांना फोन केला पन्नी साहेबांना फोन केला मी त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं हाय झालेले आहेत आता कुठं लँड होत आहे ते अजून देअर ऑल्सो ट्राईंग ऍट देअर लेवल बेस्ट आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो वी आर वेटिंग व्हॉरीज आहे ते सुखरूप आहेत का तुमच्याशी बोलणं झालं फ्लाईट मध्ये असले तर बोलणं कसं होईल मध्ये जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला की आमच्या माघारी तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले ते नेमकं कुठं गेले ते समजू शकत काही नाही काहीच माहित नाही ट्रॅकिंग करूया चालू आहे मित्रच मित्रच आहे काय नाव आहे नावही मला माहित नाही आता ते समजेल ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे ड्रायव्हरकडं कळेल आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे नाही त्यांच्या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती घेऊन गेलेत का एवढं विचारतो प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत का ते आता इथनं त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी डिवनला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघारी आलो पण आपण जे संपर्क करताय आम्ही प्लेनला आम्ही नाही गाडी बोलिसर नाही अजून ते ते माहित होत्या फ्लाईट आहे ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काय ते अजून काहीच क्लिअर झालेलं नाही नाही आम्ही आम्ही काय सांगितलं स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झाले बाकी काही नाही ओके थँक्यू